सकल मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंतरवाली सराटी ते मुंबई दरम्यान आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेले आंदोलन यशस्वी ठरत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळे पुण्याच्या वाघोली या ठिकाणी फटाके फोडून गुलालाची उधळण करण्यात आली.
मराठा आरक्षणाला यश मिळाल्यामुळे वाघोलीत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून मोठा जल्लोष साजरा केला. या जल्लोषात महिलांचा देखील मोठा सहभाग होता. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ डीजेच्या तालावर ठेका धरत जमलेल्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत भव्य फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी कार्यकर्ते आणि महिला यांनी गाण्याच्या तालावर ठेका धरत फुगड्या खेळून महिलांनी आनंद व्यक्त केला. यावेळी मोठ्या उत्साहात घोषणाबाजी करण्यात आली. N T V news Marathi, Pune.